हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एकच वादा.
निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ चिन्ह हे अजितदादांकडे आहे असे या ठिकाणी घोषणा केली. अनेक दिवसापासून त्याच्या संदर्भात तारखा चालू होत्या आणि काल निकाल हा अजितदादाच्या बाजूने या ठिकाणी लागलेला आहे. शेवटी लोकशाहीमध्ये असं असतं की संख्येला महत्त्व असतं आणि लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्हास्तरीय सगळे पदाधिकारी असतील, सर्व अजितदादाच्या बाजूने आहेत. आम्हाला शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आनंद झाला की हा संपूर्ण पक्ष अजितदादांसोबत आहे. आम्ही सर्वजण अजितदादांच्या काम कार्याच्या पद्धतीवर खूप खुश आहोत. त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, जसा बोले तसा चाले असा असलेला नेता आम्हाला या ठिकाणी त्यांच्यासोबत काम करायला मिळतं आहे, त्याबाबत आम्ही खरंच खूप सुखी आहोत. आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीने संपूर्ण Maharashtra भर या ठिकाणी काम करेल, आम्हाला असा विश्वास आहे. आज शिर्डी शहरामध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमून फटाक्याची आतिषबाजी करून, मिठाई वाटप करून या ठिकाणी आम्ही आनंद साजरा केलेला आहे. मी पुन्हा एकदा अजितदादांचं या ठिकाणी अभिनंदन करेल आणि या निकालाने निश्चितच आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक नवीन बळ मिळालेलं आहे आणि नवीन ताकदीनुसार आम्ही या ठिकाणी इथून पुढे कार्यरत राहू असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.